नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Ksagar पब्लिकेशनच्या Ksagar Career Academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. राज्यसेवा परीक्षा दोन हजार पंचवीस डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नची आपण इथं तयारी करत आहोत Ksagar publication तर्फे. लेक्चर सिरीज पूर्णपणे मोफत आहेत. तुमची ही जी परीक्षा आहे या परीक्षेसाठी सोबतच जे विद्यार्थी महाविद्यालयीन विद्यापीठ परीक्षांची तयारी करत आहेत किंवा सेटनेटची तयारी करत आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी देखील आपले हे जे बुक रिव्ह्यू सिरीज आहे, आपल्या बुक लिस्ट आहेत, डेफिनेटली उपयोगी ठरणार आहेत. म्हणजे फक्त असं नाही की फक्त स्पर्धा परीक्षेसाठीच तुम्हाला ही पुस्तकं उपयोगी पडतील, इतर परीक्षांसाठी सुद्धा तुम्हाला ही पुस्तकं मदतीला मिळणार आहेत. ठीक आहे, तर बुक रिव्ह्यू सिरीज आपण कंटिन्यू करतच आहोत. सोबतच आपले जे जीएस पेपर एक, दोन, तीन साठी जे संदर्भ ग्रंथ आहेत जे मराठीमध्ये तुम्हाला अनुवादित केलेले मिळत आहेत, तर त्याच्याबद्दल थोडेसे आपण डेमो सेशन्स इथं घेत आहोत. असाच एक आपला जीएस पेपर थ्री मधला पार्ट म्हणजे सायन्स अँड टेक्नॉलॉजी. खूप आव्हानात्मक असा हा भाग आहे आणि जनरली सायन्स आणि टेक्नॉलॉजीचा जर भाग आपण बघितला तर करंट अफेअर्सला जास्त लिंक करून इथून क्वेश्चन विचारले जातात. त्याच्यासाठी थेरी म्हणजे तुमचा स्टॅटिकचा भाग आणि करंट अशी अपडेटेड पुस्तकं तुम्हाला वापरणं खूप जास्त महत्वाचं आहे, लक्षात घ्या. जीएस पेपर थ्री ची स्ट्रॅटेजी कशी असायला पाहिजे याच्यासाठी मी पूर्वीही एक सेशन घेतलेलं आहे. याच्यानंतरही तुम्हाला कृषी असेल किंवा सायन्स टेक्नॉलॉजी असेल याच्याबद्दल जो स्कोप आहे किंवा कशावरती क्वेश्चन जास्त विचारले जातात याचे सेशन सुद्धा आपण डेफिनेटली घेऊया. कमेंट बॉक्समध्ये तसं तुम्ही कमेंट करून सांगा, ठीक आहे, ओके. तर जीएस पेपर थ्री मध्ये जो तुमचा सायन्स टेक्नॉलॉजीचा भाग येतो त्याच्यासाठी तुम्ही काय करू शकता, मराठी मधून अतिशय दर्जेदार असं जे आपलं पुस्तक आहे जोगळेकर सरांचं, ते पुस्तक तुम्ही वापरू शकता. एकच मिनिट थांबा. का पुस्तकं तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती मिळून जाते. तर बघा, आधुनिक भारतातील विज्ञान आणि तंत्रज्ञान हे प्रमोद जोगळेकर सरांनी लिहिलेलं जे पुस्तक आहे समग्र विज्ञान आणि तंत्रज्ञान, ही दोन पुस्तकं तुम्हाला तुमच्या जीएस पेपर थ्री साठी अतिशय उपयोगी पडणार आहेत. ठीक आहे, ओके. समग्र विज्ञान तंत्रज्ञान हे तुम्ही थेरीसाठी पुस्तक वापरू शकता. मुख्य परीक्षा जी आहे इथं इथं जसं तुम्हाला लिहून दिले केंद्र लोकसेवा आयोगाच्या मुख्य परीक्षेसाठी, म्हणजे म्हणजे युपीएससीचा आणि आपला जो सिलेबस आहे जवळजवळ सेमच आहे.
फक्त जो डिफिकल्टी लेवलचा जो डिफरन्स आहे ना, तो डिफरन्स तुम्हाला इथं दिसून येणार आहे. ठीक आहे, ओके. तर आपल्याला काय करायचंय, प्रमोद जोगळेकर सरांचं जे पुस्तक आहे ऑफिशियल वेबसाईट वरती मिळेल, तुम्ही मागवू शकता किंवा अमेझॉन फ्लिपकार्ट वरतीही मिळू शकतं. आणि जर तुम्ही पुण्यात असाल तर Ksagar बुक हाऊसला भेट देऊन तुम्ही पुस्तक परचेस करू शकता. कारण का, जो स्टॅटिकचा भाग आहे तो तुमचा या पुस्तकातून कव्हर होऊन जाईल. सोबतच करंट रिलेटेड अपडेटेड असं हे पुस्तक आहे जे तुम्हाला जीएस पेपर थ्री मधला विज्ञान आणि तंत्रज्ञानासाठी उपयोगी ठरणार आहे. ठीक आहे, ओके. तर जीएस पेपर थ्री मध्ये विज्ञान आणि तंत्रज्ञानामध्ये काही की टॉपिक्स आहेत ज्याच्यावरती तुम्हाला डेफिनेटली क्वेश्चन दिसणार, मग ते प्री मध्ये असू द्या किंवा मेन्स मध्ये असू द्या. आता प्रीचा पेपर सुद्धा जस्ट युपीएससी सारखा सेट होताना तुम्हाला दिसणार आहे, डेफिनेटली तसाच दिसणार आहे. त्याच्यामुळे तिथं सुद्धा तुम्हाला सायन्स टेक्नॉलॉजीचे क्वेश्चन मिळणार. ओके, तर आपण बघूया की हे की टॉपिक जे आहेत ना, तर हे की टॉपिक्स कोणते आहेत. ओके, चला बघा, Key topics in science and technology for M P S C G S paper three. ठीक आहे, बघा जीएस पेपर थ्री मी आधी पण तुम्हाला बोलले की विज्ञान आणि तंत्रज्ञानाची तयारी करणं हे एक आव्हानात्मक आहे विद्यार्थ्यांसाठी. आव्हानात्मक का आहे ते पण मी तुम्हाला सांगितलं, कारण का विज्ञान आणि तंत्रज्ञान हे क्षेत्र असं आहे खूप जास्त वेगानं विकसित होत आहे, बरोबर. त्याच्यामुळे तुम्हाला इथं अपडेट राहणं खूप महत्वाचं आहे. कंटिन्युअस तुम्हाला न्यूज ज्या येतात सायन्स टेक्नॉलॉजीशी रिलेटेड, याच्यामध्ये पण बरेच भाग आहेत ते मी तुम्हाला सांगेन. तर ते त्या ज्या गोष्टी आहेत त्या व्यवस्थित अपडेट ठेवणं तुम्हाला इथं खूप जास्त गरजेचं आहे, लक्षात घ्या. तर इथं हे आव्हानात्मक का आहे, कारण का वेगानं तंत्रज्ञान विकसित होत आहे, बरोबर. आणि पेपरचा जो हा विभाग आहे सायन्स टेक्नॉलॉजीचा, याच्यामध्ये बायोटेक्नॉलॉजी आणि स्पेस टेक्नॉलॉजी पासून सायबर सिक्युरिटी पर्यंत विविध विषयांचा समावेश आहे. म्हणजे फक्त दिसताना आपल्याला सायन्स टेक्नॉलॉजी दिसतं, पण याच्यामध्ये जसं तुम्ही बघताय biotechnology, space technology, cyber security असेल, आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल, तर या बऱ्याच विषयांचा याच्यामध्ये समावेश होतोय. म्हणजे आपल्याला हे थोडंसं काय म्हणू शकतो, याचा जो व्यापक आवाका आहे ना, तो आवाका आपल्याला इथं कव्हर करायचा आहे. त्याच्यासाठी तुम्ही जोगळेकर सरांचं पुस्तक वापरा आणि सोबतच करंटच्या ज्या न्यूज आहेत त्या तिथे तुम्ही लिंक करू शकता. ठीक आहे, ओके. चला बघा, याच्यामध्ये आता की टॉपिक जर बघितले ना तुम्ही, तर बायोटेक्नॉलॉजी आणि जेनेटिक इंजिनिअरिंग. आता याच्यासाठी तुम्ही म्हणाल की मॅडम हे की टॉपिक कसे, तर तुम्ही युपीएससी मेन्सचे क्वेश्चन पेपर काढून बघा किंवा युपीएससी प्रीचे क्वेश्चन पेपर काढून बघा, तिथं तुम्हाला बायोटिक सॉरी बायोटेक्नॉलॉजी आणि जेनेटिक इंजिनिअरिंग वरती क्वेश्चन विचारलेले डेफिनेटली दिसून येतील. तर बायोटेक्नॉलॉजी चा जो रोल आहे कशामध्ये, biotechnology plays a vital role in agriculture. ठीक आहे, ऍग्रिकल्चर मधला रोल असेल, हेल्थ केअर मधला रोल असेल, एन्व्हायरमेंटल कन्झर्वेशन मधला रोल असेल आणि जे काही की की एरियाज आहेत ना, हे सगळे तुम्हाला इथं विचारले जाऊ शकतात. लक्षात घ्या, याच्यावरती डेफिनेटली क्वेश्चन तुम्हाला विचारला जाऊ शकतो. पण त्याच्या आधी तुम्हाला बायोटेक्नॉलॉजी म्हणजे काय हे शिकावं लागतं आणि हे जे स्टॅटिकचा भाग आहे हा पुस्तकामध्ये तुम्हाला अतिशय साध्या सोप्या शब्दामध्ये दिलेला आहे. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर जेनेटिक इंजिनिअरिंग, जेनेटिक इंजिनिअरिंग मध्ये तुम्हाला C R I S P R technology असेल, जेनेटिक मॉडिफिकेशन जे ऍग्रिकल्चर मधला असेल किंवा इथिकल कन्सिडरेशन असेल, हा सगळा पार्ट तुम्हाला आपल्या M P S C G S paper three साठी करायचा आहे. जर तुम्ही अजून सिलेबस बघितला नसेल, सिलेबस डिकोड केला नसेल, आणखी पुस्तकही तुम्ही घेतली नसतील तर खूप लेट करू नका. जानेवारी महिना संपत आलाय, सप्टेंबरमध्ये तुमची पूर्व परीक्षा होईल. सप्टेंबर पर्यंत आपला मेन्सचा बराच भाग कव्हर झाला पाहिजे, हे तुम्ही इथं लक्षात ठेवा. ठीक आहे, त्याच्यानंतर बायो इन्फॉर्मॅटिक्स आहे. याच्यामध्ये bio informatics supports research in genetics आणि मेडिसिन हा भाग तुम्हाला शिकायचा आहे. त्याच्यानंतर मेडि-, मेडिकल इंजिनिअरिंग आहे, इथं हेल्थ केअर मधली जी डेव्हलपमेंट आहे हे तुम्हाला इथं, अ, शिकायचं आहे किंवा रोबोटिक सर्जरीज वगैरे आहेत. तर हा जो भाग आहे ना, हे की टॉपिक्स आहे ज्याच्यावरती तुम्हाला शंभर टक्के क्वेश्चन दिसून येणारच आहे. ओके, आता याच्यामधले एक जस्ट डेमो म्हणून मी बायोटेक्नॉलॉजीचा मुद्दा घेतला आहे, जस्ट डेमो मधून म्हणून घेतलाय, लक्षात घ्या विषय खूप मोठा आहे आणि हा भाग तुम्हाला खूप डीप मध्ये शिकवावा लागतो. तर फॉर एक्झाम्पल बघा, आपल्या पुस्तकामध्ये खूप छान माहिती दिलेली आहे. बघा, बायोटेक्नॉलॉजी म्हणजे जैवतंत्रज्ञान, बरोबर. मराठीमध्ये आता तुम्ही, अ, तुमच्या लँग्वेज असतात, तुम्ही लँग्वेज चूज करू शकता की मेन्ससाठी जे आन्सर रायटिंग आहे ते मी कोणत्या लँग्वेजमध्ये लिहू शकतो. काही विद्यार्थी वाचताना इंग्लिशमध्ये कम्फर्टेबल असतात, मराठीमध्ये लिहू शकतात. काही विद्यार्थी मराठी आणि इंग्लिश दोन्हीमध्ये कम्फर्टेबल असतात. पण आन्सर रायटिंग ज्याच्यामध्ये तुम्ही कम्फर्टेबल असाल त्याच्यामध्येच लिहा. बायलिंग्वल सोर्सेस तुम्ही वापरू शकता व्हॅल्यू ऍडिशनसाठी. मराठी आपली पुस्तकं आहेत, सोबतच तुम्ही इंग्लिश एडिटोरियल वगैरे किंवा गव्हर्नमेंटच्या काही वेबसाईट आहेत त्या तुम्ही तिथं वापरू शकता. ठीक आहे, ओके. चला, तर याच्यामध्ये साध्या सोप्या शब्दामध्ये आधी तुम्ही हे सगळं क्लिअर करून घ्या, जसं मी तुम्हाला बायोटेक्नॉलॉजीचा मुद्दा समजावून सांगते. बघा, बायोटेक्नॉलॉजीचा इतिहास पण आहे. ठीक आहे, इतिहास तुम्ही पुस्तकातून वाचून घ्या, इथं काही मी इतिहास वगैरे तुम्हाला जास्त घेतलेला नाहीये, तरी पण थोडेफार पॉइंट्स आहेत. तर बघा, सूक्ष्मजीवांचा किंवा पेशी घटकांचा मनुष्याच्या आणि इतर सजीवांच्या वापरासाठी करण्याकरता नवीन पदार्थ किंवा प्रक्रिया शोधण्याच्या तंत्राला जैव तंत्रज्ञान म्हणतात. कारण का क्वेश्चन मध्ये पार्ट्स असतात, मी नेहमी सांगते, तिथं जर तुम्हाला क्वेश्चन विचारला की जैव तंत्रज्ञान म्हणजे काय ते सांगून ठीक आहे. जैवतंत्रज्ञान म्हणजे काय ते सांगून त्याचे जे हेल्थ केअर असेल किंवा इतर बाबतीतले जे उपयोग आहेत ते सांगा असं जरी म्हटलं तर तिथं तुम्हाला सिम्पल डेफिनेशन मध्ये जैवतंत्रज्ञान म्हणजे काय हे सांगता आलं पाहिजे. ठीक आहे, सिम्पल लँग्वेज मध्ये, म्हणून आपल्याला पुस्तकं इथं वापरायची आहेत, लक्षात ठेवा. इथं तुम्हाला थोडेफार मुद्दे दिलेले आहेत की इसवी सन पूर्व चार हजार वर्षापासून काय केलं जात होतं, जे आपले द्राक्ष आहेत त्याच्यापासून मद्य तयार केलं जात होतं, किंवा आपण घरात बघतो दुधापासून दही असेल, चीज तयार करणे असेल, किंवा किण्वन प्रक्रियेने पाव तयार करणे असेल, मळीपासून मद्य असेल, शिरका असेल, ही कला मानवानं अवगत केली होती. म्हणजे आत्ताच आहे का नाही, चार हजार वर्षापासून हे अवगत होतं, लक्षात घ्या. ठीक आहे, मग तेव्हापासून ते आधुनिक काळापर्यंत म्हणजे आतापर्यंत चार हजार वर्षापासून आतापर्यंत प्रतिजैविके तयार करण्याच्या कामामध्ये कशाचा वापर होत होता, जैवतंत्रज्ञानाचा वापर होत आलेला होता. आता हे जे कंटेंट मी तुम्हाला इथं सांगते हे सगळं तुम्हाला माहिती आहे. माहिती आहे म्हणजे कुठं ना कुठं तुम्ही वाचलेलं आहे, फक्त हे काय करायचं एका फ्लोनं आपल्याला आपल्या नोट्समध्ये लिहून ठेवायचं आहे. नोट्स मेकिंग कशा करायच्या ते देखील मी तुम्हाला सांगेन. तर इथं हे सगळे पॉइंट जे असतात ना खूप महत्वाचे असतात, लक्षात घ्या. कधी कधी अँसर रायटिंग मध्ये इंट्रोडक्शन मध्ये तुम्हाला असे हलके फुलके पॉइंट्स देऊन तुम्ही उत्तराला सुरुवात करू शकता. ठीक आहे, विसाव्या शतकामध्ये काय झालं, विसाव्या शतकाच्या उत्तरार्धात आणि एकविसाव्या शतकाच्या पूर्वार्धामध्ये जैवतंत्रज्ञानाचं क्षितिज विस्तारलं. म्हणजे चार हजार वर्षापासून जैवतंत्रज्ञान होतं, पण त्याचा विस्तार जो आहे तो विसाव्या शतकामध्ये जास्त झालेला तुम्हाला दिसून येतो. ठीक आहे, ओके. सूक्ष्मजीवांमार्फत जे पदार्थ एरवी तयार केले गेले नसते असे पदार्थ जैवतंत्रज्ञान जनुक अभियांत्रिकीच्या माध्यमातून तयार करण्यात आले. यालाच आपण काय म्हणतो, याच्यामध्ये प्रगती झालेली आहे. आणि जैवतंत्रज्ञानात अनेक विज्ञान शाखांचा पण समावेश झालेला आहे. म्हणून आपण म्हणतो की हा जो विभाग आहे ना सायन्स अँड टेक्नॉलॉजी, याच्यामध्ये खूप सारे घटक येऊन जातात, इन्क्लूड होऊन जातात. ठीक आहे, ओके. याच्यामध्ये कृषी असेल, वैद्यक असेल, जनुक विज्ञान असेल, सूक्ष्म जीवशास्त्र आहे, प्राणी विज्ञान आहे, संगणक विज्ञान आहे, अभियांत्रिकी आहे. तर या सगळ्यांचा समावेश, या सगळ्या शाखांचा समावेश कशामध्ये होतो, बायोटेक्नॉलॉजी मध्ये होतो. पण तुमच्या डोक्यामध्ये हे फिट पाहिजे की बायोटेक्नॉलॉजी म्हणजे काय, तर तुम्ही हा सगळा पुढचा भाग व्यवस्थित लक्षात ठेवू शकता, व्यवस्थित अभ्यासू शकता. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर अशा पद्धतीने अँसर रायटिंग साठी तुम्हाला कंटेंट रेडी करून ठेवावं लागेल. त्याच्यानंतर तुम्ही नोट्समध्ये अशा प्रकारे जैवतंत्रज्ञानाचे चार मुख्य पैलू लिहू शकता, जसं की नील जैवतंत्रज्ञान आहे, हरित जैवतंत्रज्ञान आहे. त्याच्यानंतर आधी आपण पैलू बघूया, नंतर एक्सप्लेन करूया. तांबडे जैवतंत्रज्ञान आहे, श्वेत जैवतंत्रज्ञान आहे. हे सगळं जे आहे ना हे सगळं आपल्याला आपल्या अँसर रायटिंग मध्ये लिहावं लागतं. आणि जसं की वैद्यक क्षेत्रामध्ये वापर, तर जसं मी तुम्हाला बोलले ना जैवतंत्रज्ञान म्हणजे काय ते सांगून जै जैवतंत्रज्ञानाचा वैद्यक क्षेत्रामध्ये होणारा वापर स्पष्ट करा, असा एखादा सिंपल क्वेश्चन तुम्हाला येऊ शकतो, लक्षात घ्या. युपीएससी सारखा सिलेबस आहे म्हणून युपीएससी सारखेच कॉम्प्लिकेटेड क्वेश्चन येतील असं नाहीये, क्वेश्चन सोपे पण येऊ शकतात, पण तिथं प्रॉपर इन्फॉर्मेशन तुम्ही देणं गरजेचं आहे. ठीक आहे, ओके. तर जैवतंत्रज्ञानाचे जे चार मुख्य पैलू आहेत त्याच्यामध्ये नील जैवतंत्रज्ञानामध्ये खाऱ्या आणि गोड्या पाण्यातील सजीवांचा वापर करून काय केलं जातं, उत्पादके तयार केले जातात. ठीक आहे. हरित जैवतंत्रज्ञानामध्ये काय होतो आपल्याला माहिती की याच्यामध्ये कृषी विषयक प्रक्रिया ज्या आहेत ना त्यांचा समावेश होतो. वन्य वनस्पतींची निवड करून वृत्ती संवर्धन तंत्रानं मनुष्यासाठी वापर करणं असेल, जनुक परिवर्तन, पिकांची निर्मिती विशिष्ट पर्यावरणामध्ये जैवरसायनांच्या सानिध्यामध्ये किंवा अनुपस्थितीमध्ये वाढ करणं, पर्यावरणपूरक पर्याय शोधणं, उदाहरणार्थ कीटकनाशक विरोधी वनस्पती तयार करणं किंवा पिकं तयार करणं, जेणेकरून काय होईल, जे कीटकनाशकांचा वापर आपण करतो तर त्याचे घातक परिणाम होतात तर ते होणार नाही. जसं की बीटी कापूस असेल, बीटी मका असेल. तर हे जसं की आपण म्हणतोय ना, तर हे उदाहरणं झाले, हे उदाहरणं तुम्हाला तिथं लिहिता आले पाहिजे. ठीक आहे, ओके, क्लिअर. जर तुम्हाला जैवतंत्रज्ञान म्हणजे काय ते सांगून हरित जैवतंत्रज्ञानावरती क्वेश्चन विचारला तर याच्यामध्ये तुम्हाला ओल्ड स्टॅटिकचा भाग पण सांगता आला पाहिजे आणि आता करंटमध्ये हरित जैवतंत्रज्ञानामध्ये काय प्रगती झालेली आहे, काय नवीन न्यूज आहेत ते देखील तुम्हाला तिथं सांगता आल्या पाहिजे. ठीक आहे, ओके, क्लिअर. चल नेक्स्ट बघा, तांबडे जैवतंत्रज्ञान, याच्यामध्ये कशाचा समावेश होतो, वैद्यकीय प्रक्रियांचा. आता हे जे मी तुम्हाला सांगते की नाही हे मी एक्सप्लेन करते, पण पूर्व परीक्षेला तुम्हाला हे जोड्या लावामध्ये पण येऊ शकतं. जसं की पाठीमागच्या पण सेशनमध्ये मी सांगितलं होतं की पूर्व परीक्षेचे पेपर युपीएससी सारखे सेट होतील, तिथं तुम्हाला सायन्स अँड टेक्नॉलॉजी आहे का आहे, मग तिथं तुम्हाला जैवतंत्रज्ञानाचे प्रकार आणि त्याचे एक्सप्लेनेशन याच्या जोड्या लावायचा क्वेश्चन येऊ शकतो. मग आपण म्हणतो की अरे हा प्रीचा सिलेबसच नाही, हे कुठून क्वेश्चन आला, लक्षात आलं. म्हणून मेन्सचा अभ्यास जो आहे तो प्रीच्या आधी चालू करायचा असतो, ही बेस्ट स्ट्रॅटेजी असते. तर तांबडं जैवतंत्रज्ञान याच्यामध्ये वैद्यकीय प्रक्रियांचा समावेश होतो. सूक्ष्मजीवांची रचना विकास करून काय केले जातं इथं, प्रतिजैविके लसी तयार केल्या जातात, परिवर्तित सजीवांचा वापर करून जनुकीय आराखडा बदलून रोगांना आळा घातला जातो, रोगप्रतिकारक क्षमता सक्षम करणे या याच्यामध्ये हे तांबडं जैवतंत्रज्ञान मोडतं. ठीक आहे, ओके. श्वेत जैवतंत्रज्ञान याच्यामध्ये काय असतं, याच्यामध्ये औद्योगिक प्रक्रियांचा समावेश होतो, बरोबर. आणि औद्योगिक तंत्रज्ञान असं सुद्धा म्हटलं जातं याला. तर मौल्यवान रसायने तयार करू शकणाऱ्या सजीवांची रचना आणि विकास करणं किंवा विकरांसारख्या उत्प्रेरकांचा वापर करून उपयुक्त आणि महागडी रसायनं तयार करणं किंवा विनाशी प्रदूषणकारी रसायनांचा नाश करणं, या सगळ्यांवरती कुठे लक्ष दिलं जातं? श्वेत जैव तंत्रज्ञानामध्ये, बरोबर. आणि हे जे श्वेत जैव तंत्रज्ञान आहे ना, हे कमी साधन संपत्ती खर्ची पडेल आणि मोठ्या प्रमाणामध्ये औद्योगिक उत्पादन निर्मिती होईल या अपेक्षातून काय केलं जातं? सजीवांची निर्मिती केली जाते. म्हणून आपल्याला वारंवार कोणती डेफिनेशन आठवली पाहिजे की बायोटेक्नॉलॉजी म्हणजे काय. लक्षात आलं? आपण शिकलेले आहोत, ग्रॅज्युएशन होऊन इथं आलेलो आहोत, नेहमी आपण बायोटेक्नॉलॉजी हा शब्द वापरतो, ऐकतो, पण जर तुम्हाला कोणी म्हटलं की बायोटेक्नॉलॉजी काय आहे एक्सप्लेन करा, तर आपल्याला करता येत नाही. ही रियालिटी आहे, लक्षात घ्या, सगळ्यांचीच आहे. खूप कमी लोक असतील की जे सांगू शकतील, पण इथं तेच आपल्याला करायचं आहे अँसर रायटिंग मध्ये. ओके, चला त्याच्यानंतर क्वेश्चनचा एक टाईप जसं मी सांगितलं की जैवतंत्रज्ञान म्हणजे काय सांगून वैद्यकीय क्षेत्रामध्ये जैवतंत्रज्ञानाचा वापर स्पष्ट करा. बघा, असा एखादा क्वेश्चन तुम्हाला विचारला जाऊ शकतो, ठीक आहे, ओके. बघा, तर तुम्ही तिथं डेफिनेशन लिहिणार इंट्रोडक्शन मध्ये, बायोटेक्नॉलॉजी म्हणजे काय, त्याचे पैलू वगैरे तुम्ही थोडक्यात लिहू शकता. आणि डायरेक्ट आपण आपल्या पार्ट वरती यायचं की वैद्यकीय क्षेत्रामध्ये जैवतंत्रज्ञानाचा वापर का आहे. जसं की औषध निर्मिती, जनुकीय उपचार, त्याच्यानंतर जनुकीय चाचणी, डीएनए चिपची निर्मिती करणं, एका वेळी लाखो रक्त चाचण्या करणं याच्यासाठी उपयोग होऊ शकतो. डीएनए आरएनए तंत्रज्ञानाला तात्काळ औषधं मिळवणं असतील किंवा एशेरिया कोलाय किंवा किण्वन सारख्या सूक्ष्मजीवांचा जनुकीय आराखडा बदलून इन्सुलिन आणि प्रतिजैविके निर्माण करणे. तर हे थोडेफार पॉइंट्स मी दिलेत, अजून भरपूर पॉइंट्स इथं आहेत, जसं की वैद्यकीय चिकित्सा सुलभ झालेली आहे, हेपॅटायटिस बी, हेपॅटायटिस सी, कर्करोग, संधिवात, हिमोफिलिया, हृदयाशी निगडीत अनेक रोगांवर उपचार होत आहे त्याच्यामुळं. त्याच्यानंतर अस्तित्वात असलेल्या औषधांचं सहज आणि अल्प किमतीमध्ये इथं उत्पादन करता येतं. कोणत्या जनुकामध्ये काय दोष आहे, जनुकांची चाचणी असेल, हे तुम्हाला कशामुळे सोपं झालेलं आहे? जैव तंत्रज्ञानामुळे सोपं झालेलं आहे. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर हे मी पॅराग्राफ फॉर्मॅटमध्ये दिलंय, तुम्ही पॉइंट्स फॉर्मॅटमध्ये लिहू शकता जसं तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल असं, पण आपलं उत्तर हे प्रभावी असलं पाहिजे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके, क्लिअर. आणि जैवतंत्रज्ञानाचं जसं सायन्स टेक्नॉलॉजीचं क्षितिज विस्तारत आहे, तसंच बायोटेक्नॉलॉजी किंवा जैवतंत्रज्ञान सायन्स टेक्नॉलॉजीचाच भाग आहे. तर इथं पण खूप मोठी क्षितिज विस्तारत आहेत. अभ्यास करण्यासाठी जैव अभियांत्रिकी ही नवीन शाखा पण चालू झालेली आहे. याच्यामध्ये जैव रसायन अभियांत्रिकी, जैव वैद्यकीय अभियांत्रिकी या सगळ्या उपशाखांचा समावेश केला जातो आणि प्रयोगशाळेमध्ये व्यापारी तत्वावर उत्पादन करण्यासाठी भविष्यामध्ये याचा उपयोग होऊ शकतो. ठीक आहे.
पहिलीच परीक्षा आहे, त्याच्यामुळे अशा पद्धतीचे साधे सिंपल क्वेश्चन तुम्हाला विचारले जाऊ शकतात. पुस्तकामधून खूप सारं मटेरियल तुम्हाला आन्सर रायटिंगसाठी मिळून जाईल. ठीक आहे, ओके. तर हे एक डेमो कंटेंट मी घेतलं होतं. त्याच्यानंतर आपला की टॉपिक आहे याच्यामधला जनुकीय अभियांत्रिकी, ज्याला आपण जेनेटिक इंजिनिअरिंग म्हणतोय. बायोटेक्नॉलॉजी मध्ये काय काय इन्फॉर्मेशन आपण कलेक्ट केली पाहिजे, नोट्स मध्ये काय असलं पाहिजे, हे मी जस्ट तुम्हाला एक डेमो म्हणून इथं नोट्स दिलेल्या होत्या. त्याच्यानंतर पुढचा टॉपिक आपला की टॉपिक जैव जनुकीय अभियांत्रिकी, याच्याशी रिलेटेड पण खूप सारी इन्फॉर्मेशन तुम्हाला पुस्तकामध्ये मिळून जाईल. जसं की आपण जैव तंत्रज्ञानाचा वापर करून एका सजीवाच्या जर जिनोम मध्ये बदल करत असेल, कशामध्ये, जिनोम मध्ये, तर त्याला आपण काय म्हणतो, जनुकीय अभियांत्रिकी म्हणतो. ठीक आहे, हे की टॉपिक्स आहे, त्याच्या नोट्स तुम्ही पुस्तकातून बनवून घ्या. याच्यामध्ये काय केलं जातं, एखाद्या सजीवाच्या जिनोम मध्ये, लक्षात घ्या, बाहेरील नवीन जनुक घातला जाऊन त्या सजीवाच्या अनुवांशिकीय गुणधर्मामध्ये इच्छित आणि आवश्यक बदल घडवून आणले जातात. साधी सिंपल डेफिनेशन द्यायची. ठीक आहे, जर इथं तुम्हाला विचारलं जनुकीय अभियांत्रिकी म्हणजे काय, ठीक आहे, ओके. प्रत्येक जनुक जे आहे विशिष्ट गुणधर्माचं प्रकटीकरण करत असतो. जिनोम मध्ये बदल केल्यास सजीवाच्या गुणधर्माचे प्रकटीकरण बदलते. हे तंत्र एकोणीसशे सत्तर मध्ये वापरात आलं. इतिहास थोडासा तुम्ही लिहिला तर आणखी चांगले इम्प्रेशन पडते. वनस्पती जनुक अभियांत्रिकी जनुकीय बदल करताना योग्य तो जनुक बाहेरून गुणसूत्रामध्ये निवेशित करता येतो. आता घुसविता येतो हा शब्द न वापरता तुम्ही निवेशित करता येतो असे शब्द वापरले तर आन्सर रायटिंग अधिक इम्प्रेसिव्ह होतं. याच्यामध्ये डीएनए चे योग्य तुकडे केले जातात. त्याच्यानंतर विशिष्ट प्रकारांनी केलेले हे तुकडे संप्रेरकाच्या साहाय्याने दुसऱ्या डीएनएच्या रेणूमध्ये घातले जातात आणि इथं मग नवीन रचना डीएनए ला पुनर्संयोजी डीएनए किंवा रिकॉम्बिनंट डीएनए असं म्हटलं जातं. तर हे सगळं तुम्हाला कंटेंट मिळून जाईल पुस्तकामध्ये. तर इथं तुम्हाला हा जो पॉइंट आहे या पॉइंट वरती जर क्वेश्चन विचारला तर हे सगळे मुद्दे तिथं लिहिता आले पाहिजे. ठीक आहे, ओके, क्लिअर. आता फॉर एक्झाम्पल बघा, सजीवाचा जिनोम बदलला जातो, मग अपेक्षित जनुक नव्या सजीवामध्ये योग्य तो गुणधर्म प्रकट करतो किंवा पुनर्संयोजित डीएनए प्रक्रियेमध्ये पार्टिकल गन किंवा ॲग्रोबॅक्टेरियम ट्युमेफिएन्सिस, ठीक आहे, जीवाणू वापरून काय केलं जातं, उत्परिवर्तन घडवलं जातं. तर हे ॲग्रोबॅक्टेरियम वगैरे याचा उल्लेख जो आहे ना अँसर रायटिंग मध्ये तुम्हाला खूप चांगले मार्क्स देऊन जातो. ठीक आहे, हे इथं तुम्ही विसरू नका. त्याच्यानंतर कणबंदूक तंत्र आहे, इथं सोना आणि टंगस्टन यांचे लहान कण काय केले जातात, डीएनएच्या तुकड्याला जोडून वनस्पतीच्या पेशीमध्ये घुसवले जातात. हे एक्सप्लेन करता आलं पाहिजे. हे कण पेशी भित्तिका, पेशी पटल पार करतात, मग त्याच्यामध्ये हे कण डीएनए मध्ये समाविष्ट होतो. पेशीची हानी होण्याची शक्यता जास्त असते, पण याच्यामध्ये गहू, मका, एकदली जनुकीय परिवर्तन पिकं या पद्धतीने तयार केली गेली आहेत. हे तुमचे उदाहरण, ठीक आहे, एक्झाम्पल तुम्हाला हे लिहायचे आहे. लक्षात आलं? क्लिअर? जस्ट एक मिनिट थांबा. ओके, चला. त्याच्यानंतर दुसरं तंत्र आहे ॲग्रोबॅक्टेरियम ट्युमेफेसियन्स. इथं जीवाणू वापरला जातो, एक वाहक म्हणून काम करतो. दोन्ही तंत्र तुम्ही तिथं लिहू शकता. इथं मुळांमध्ये एक मोठी गाठ तयार होते. हे थोडंफार बेसिक आपण स्टेट बोर्डामध्ये वाचलेलं आहे. मग जीवाणू वनस्पतीच्या मुळात शिरतात, गाठ तयार करणारा जीवाणूमधील जनुक काय करतो, डीएनएचा वर्तुळाकार तुकडा म्हणजे प्लास्मिड जनुक आपण म्हणतो. इथं मुळा मुळाच्या पेशीच्या डीएनए मध्ये स्वैरपणे घुसवला जातो. इथं काय केलं जातं, ही जी म्हणजे ही जी पद्धत आहे ना, इथं जनुकीय अभियांत्रिकीमध्ये जीवाणूमधील टी डीएनए काढून टाकून त्या ठिकाणी इच्छित जनुक बसवला जातो. ठीक आहे, जनुक बसवला जातो. हे तुम्हाला इथं लक्षात ठेवायचं आहे. अशा पद्धतीनं इथं तुम्ही ह्या दोन्ही पद्धती लिहू शकता आणि जनुकीय अभियांत्रिकी अतिशय व्यवस्थितपणे एक्सप्लेन पण करू शकता. ठीक आहे, ओके, क्लिअर. थोडक्यात थोडक्यात मी सांगितलेलं आहे तुम्हाला इथं. आणि जर तुम्हाला स्पेशली जनुकीय अभियांत्रिकी म्हणजे काय सांगून कृषी क्षेत्रामध्ये जनुकीय अभियांत्रिकीचा उपयोग किंवा फायदा काय, तर नवीन पिकांची निर्मिती केली जात आहे या तंत्राचा वापर करून. ही पिकं जी आहेत रोग आणि तण यांचा प्रतिबंध करणारी असावी, जास्त पीक देणारी असावी, त्यांचा उत्पादन खर्च कमी असावा, हा हेतू आहे, बरोबर. आणि ही जी नवीन पिकं आहेत ना, अधिक पोषण मूल्य असलेली, मोठ्या प्रमाणात उपलब्ध व्हावीत, हाही इथं एक हेतू आहे. उदाहरणार्थ प्रथिने निर्माण करणारे बटाटा आणि भात यांचं वाण असेल. प्रिलिम्स असे क्वेश्चन विचारतात गोल्डन राईस वरती वगैरे. याच्यामध्ये माशांच्या किंवा डुकरांच्या शरीरातील प्रथिने तयार करणारी काही जनुके घालण्यात आलेली आहेत, ज्याला आपण जनुकीय परिवर्तित पिके असं म्हणतो. आणि स्पेशली जनुकीय परिवर्तित पिकांवरती सुद्धा तुम्हाला क्वेश्चन येऊ शकतो. पण हा क्वेश्चन कशाला रिलेट करतो, जनुक अभियांत्रिकीलाच रिलेट करतो. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर अशा पद्धतीनं हे की टॉपिक्स आहेत, हे की टॉपिक्स तुम्ही करा, डेफिनेटली तुम्हाला खूप चांगले मार्क्स मिळून जातील. कृषी क्षेत्रामध्ये जनुकीय अभियांत्रिकीचा रोल असेल किंवा इथं तुम्ही वैद्यकीय क्षेत्रामध्ये रोल असेल, स्वादुपिंडाच्या बिघाडामुळे इन्सुलिनची निर्मिती अनियमित होणं, मग इथं बाहेरून इन्सुलिन पुरवलं, इन्सुलिन कृत्रिमरित्या तयार करण्यासाठी पुनर्संयोजित डीएनए तंत्राचा वापर केला जातो, इंटरफेरॉन प्रथिनांची निर्मिती असेल, कर्करोग, लठ्ठपणा, हृदयविकार, मधुमेह, संधिवात, कंपवात, तर हे सगळं कंटेंट आपल्याला इथं अँसर रायटिंगसाठी उपयोगी पडणार आहेत. बघा, आता तुम्हाला हे सगळं जास्त वाटत असेल, पण ज्या विद्यार्थ्याला माहिती आहे की बाबा उत्तर लेखनामध्ये मला हे सगळे पॉइंट्स लिहावे लागणार आहेत, दीडशे शब्दामध्ये, अडीचशे शब्दामध्ये कसाही क्वेश्चन विचारू दे, मला हे सगळं तिथं लिहिता आलं पाहिजे. लक्षात आलं? तर हे दिसतो आपल्याला एवढा मोठा डोंगर आपल्यासमोर, पण जर चांगली पुस्तकं तुमच्यासोबत असतील तर त्याच्या मल्टिपल टाइम रिव्हिजन करणं, अँसर रायटिंग करणं, सतत लिखाण करणं या गोष्टी तुम्हाला तुमच्या यशापर्यंत पोहोचवून देतील. ठीक आहे, बाकी आपले फ्री सेशन इथं चालूच आहेत. त्याच्यानंतर औषध निर्मिती शिवाय अनेक क्षेत्रामध्ये जनुकीय अभियांत्रिकीचा वापर केला जातो, जसं की हे तुम्ही लिहू शकता, तेल व गळती झालेली असेल तर मग तेलाचं विघटन करणारे जनुक परिवर्तित जीवाणू तयार केले जातात, हेही तुम्ही मुद्दा लिहू शकता, जो इंटरनॅशनल लेवलला एक मोठी काय म्हणू शकतो आपण मोठा प्रॉब्लेम आहे तेल गळती वगैरे. ठीक आहे, तर हा इथं एक पार्ट तुमचा कव्हर झाला, जो आपण की टॉपिक म्हणून कव्हर केलेला आहे. कोणता टॉपिक आपण कव्हर केला? बायोटेक्नॉलॉजी आणि जेनेटिक इंजिनिअरिंग. ठीक आहे, सायन्स टेक्नॉलॉजी मध्ये हा तुमचा पहिला पार्ट झाला. त्याच्यानंतर सायन्स टेक्नॉलॉजी मध्ये दुसरा पार्ट पण तुम्हाला इथे कव्हर करायचा आहे, ज्याच्यावरती खूप सारे क्वेश्चन विचारले जातात, जो की स्पेस टेक्नॉलॉजी आणि इंडियाज स्पेस मिशन. तर G S paper three key topics part two मध्ये स्पेस टेक्नॉलॉजी आणि इंडिया स्पेस मिशन हा पार्ट मी कव्हर करेन. तर हे डेमो सेशन्स आहेत, लक्षात घ्या. सगळं काही तुम्हाला मटेरियल सिलेबस जो आहे तो आपल्या पुस्तकातून कव्हर करायचा आहे. सेशन कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पार्ट सेकंड मध्ये. Good day, take care.